तुमच्याकडेही रुमाल असेल तर हा उपाय करा. रुमाल काय कमाल करतो नक्की करून पहा. नमस्कार मंडळी, आज आम्ही तुम्हाला एक प्रभावी उपाय सांगणार आहे. त्यासाठी फक्त आपल्याला एक रुमाल लागणार आहे. तुमचं कोणतंही काम असो किंवा तुमची कोणतीही समस्या असो, तुम्हाला वाटत असेल की माझ्याकडे पैसे नाहीयेत, माझी आर्थिक परिस्थिती खराब आहे किंवा माझं लग्न जमत नाहीये, कुणाचं प्रेम प्रकरण आहे किंवा प्रेम विवाहाला घरून संमती मिळेल की नाही हे माहीत नाही, असं तुम्हाला वाटतंय की माझं प्रेम विवाह व्हावं आणि माझ्या आवडत्या व्यक्तीशी माझं लग्न व्हावं, किंवा ज्यांना संतती प्राप्ती नाहीये, कुणाला वाटत की माझं स्वतःचं घर हवं, कुणाला शिक्षणामधल्या काही अडचणी असतील, चांगलं शिक्षण मिळून पुढे जाऊन चांगली नोकरी लागावी, तर या सगळ्या इच्छा या उपायाने पूर्ण होणार आहेत. त्यासाठी तुम्हाला कोणत्याही वार वेळी शुभ मुहूर्त तिथी बघण्याची गरज नाही. तुम्हाला वाटेल तेव्हा त्यावेळी तुम्ही हा उपाय करू शकता. या उपायासाठी आपल्याला एक रुमाल लागणार आहे. नवा किंवा जुना कोणत्याही रुमाल तुम्ही ठेवू शकता. फक्त रुमाल तुम्हाला पांढऱ्या रंगाचा घ्यायचा आहे. मग या रुमालावर काही फुलं असतील किंवा काही नक्षीकाम असेल अशा असतील तरी काही अडचण नाही, पण रुमालाचा जो मेन भाग आहे तो पांढऱ्या रंगाचा असावा. मग पांढऱ्या रंगावर कोणत्याही रंगाने काही विणकाम, नक्षीकाम किंवा जी काही डिझाईन असेल तरी चालेल. तर हा जो रुमाल आहे तो जर तुम्ही जुना घेतला तर तुम्हाला एकदा धुवून वाळवून घ्यायचा आहे आणि नवा घेतला तर धुण्याची काही गरज नाही. हा उपाय करण्या अगोदर एक गोष्ट आम्ही तुम्हाला सांगतो की तुमचे तुम्ही कर्म चांगले ठेवा आणि तुमचं कर्म चांगलं असेल तर तुम्ही हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर हा उपाय तुम्हाला गुपचूप करायचा आहे. घरातील कोणालाही न सांगता आपल्याला हा उपाय करायचा आहे. आपल्याला सुद्धा माहित आहे की आपण चांगल्या कामासाठी हा उपाय करतोय, तर कुणाला नाही सांगितलं तर त्यामध्ये कुणालाही काही नुकसान होणार नाही. तर रुमाल घेतल्यानंतर तुम्हाला एक अत्तराची बाटली लागणार आहे. तर ही बाटली आपल्याला संपवायची नाहीये. तुम्ही एखाद्या सुगंधी तेल तुमच्याकडे असेल तर ते सुद्धा घेऊ शकता किंवा तुमच्याकडे गुलाबजल असेल तर तेही घेऊ शकता. फक्त काहीतरी सुगंधित द्रव्य तुमच्याकडे असलं पाहिजे हे तुम्ही लक्षात ठेवा. तर मग आता तुम्हाला काय करायचं आहे, हा जो रुमाल घेतला तर या रुमालाच्या कोपऱ्यावर तुमची इच्छा सांगायची आहे आणि त्याच्यावर अत्तर शिपडायचं आहे आणि नंतर त्याला एक गाठ मारायची आहे. त्यानंतर जास्तीत जास्त तुम्ही तीन इच्छा या रुमालावर सांगू शकता. या तिन्ही कोपऱ्यातून तुम्हाला कृती करायची आहे. रुमालाचा कोपरा धरायचा आहे. तुम्ही तुमच्या मनातील तुमची जी काही इच्छा आहे ती मागायची आहे. त्यानंतर तुम्हाला गुलाबजल असेल, जे काही सुगंधित द्रव घेतलेले असेल तर ते स्प्रे करायचं आहे आणि त्या रुमालाला गाठ मारायची आहे. तर कमीत कमी एक आणि जास्तीत जास्त तीन इच्छा तुम्ही मागू शकता, म्हणजे त्या लवकर पूर्ण होतील. जास्त इच्छा मागितल्या तुम्ही तर कोणती इच्छा कधी पूर्ण होईल किंवा या इच्छा पूर्ण व्हायला वेळ लागू शकतो, तर ही गोष्ट लक्षात असू द्या. जर समजा तुम्ही तीन इच्छा मागून रुमालाच्या तीन कोपऱ्यांना गाठी मारल्या, इथं तुमचं काम संपलं. हा जो रुमाल आहे तो तुम्ही घडी करून तुमच्या उशीखाली किंवा तुमच्या गादीखाली किंवा तुमच्या कपाटामध्ये ठेवून द्यायचा आहे. कुणालाही दिसता कामा नये किंवा या अगोदर तुम्ही बरोबर काय केले हे कुणालाही सांगायचं नाहीये. तुम्ही कपाटात ठेवून दिल्यानंतर तुमची काय इच्छा मागितलेली आहे हे फक्त लक्षात ठेवायचं आहे. बाकी जे काही काम केलेले आहे ते तुम्ही विसरून जायचं आहे. यानंतर जेव्हा तुमची इच्छा पूर्ण होईल त्या दिवशी तुम्हाला त्या रुमालाची कोणतीही गाठ सोडायची आहे. भले तुम्ही कोणतीही इच्छा रुमालाच्या कोणत्याही गाठीवर मागितलेली असेल तरी पण तुम्ही एक इच्छा पूर्ण झाली म्हणून याची एक गाठ सोडायची आहे आणि राहिलेले दोन गाठीवर तुम्हाला परत अत्तर किंवा गुलाबजल, म्हणजेच सुरुवातीपासून जर तुम्ही अत्तर मारलेले असेल, तुमची एक इच्छा पूर्ण झाली तर दुसऱ्या वेळेस सुद्धा राहिलेले दोन गाठींवर किंवा राहिलेले एक गाठवर तुम्हाला अत्तर लावायचा आहे आणि तो रुमाल जो आहे तो तुम्हाला परत जिथे आहे तिथेच ठेवून द्यायचा आहे. तर जास्तीत जास्त तुम्हाला एकवीस दिवस लागतील. कमीत कमी पाच ते सहा दिवसात तुमची इच्छा पूर्ण होईल. तुमच्या भल्या मनामध्ये भरली कोणती इच्छा असो, तुम्ही कोणत्याही अडचणीत असाल आणि त्या अडचणीतून तुम्हाला कसं वाटत असेल की मुक्तता मिळावी, तुम्ही मागितलेली इच्छा किंवा तुम्ही जे काही या गोष्टींवर सांगितलेले आहे ते पूर्ण होईल, मात्र यामध्ये काही शंका नाही. तुमच्या ज्या अडचणी असतील, तुमच्या ज्या समस्येतून तुम्ही जात असाल त्या समस्येचे समाधान हा उपाय केल्यामुळे झाल्या वाचून राहत नाही आणि याचा अनुभव सुद्धा तुम्हाला येईल. धन्यवाद.